नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. अनेक मुलांच्या समस्या त्याच आहेत ज्या की आमचं मुलाखत राऊंडची यादी तर लागली, त्यामध्ये आमचं नाव आलेलं आहे, मात्र संस्थेशी आमचा काही संपर्क होत नाही. तर अशा या संदर्भामध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये तीच माहिती बघणार आहोत आपण. फॉर एक्झाम्पल, हे माझ्याकडे पत्र जे आहे ते अहमदनगरचं आहे. तर या ठिकाणी या पत्रामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की मुलाखती पदभरतीचा विकल्प दिलेल्या संस्थांमध्ये पवित्र प्रणाली अंतर्गत दिनांक सात आठला जी काही प्रसिद्ध झाली उमेदवारांची यादी आहे, त्या अनुषंगाने अध्यापन कौशल्यानुसार मुलाखत निवडी प्रक्रिया पूर्ण करण्यासंदर्भात हे जे पत्र आहे अहमदनगर दिसत असेल तुम्हाला. अध्यक्ष, सचिव आणि अधिकृत प्रतिनिधी मुलाखतीसह पदभरती विकल्प दिलेले सर्व प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांच्या संस्था आणि मुख्याध्यापक, जे की पवित्र पोर्टलवर ज्या ज्या पदभरतीच्या संदर्भात जाहिराती दिल्या आहेत त्या सर्व खाजगी माध्यमिक, प्राथमिक, उच्च माध्यमिक शाळा अहमदनगर. हे जे आजचं पत्र आहे ते याच्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की त्याच्यामध्ये जे काही स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर आहे त्या अनुषंगाने शैक्षणिक संस्थांसाठी मार्गदर्शक सूचना व त्या संदर्भात एस ओ पीच्या अनुषंगाने करावयाची कार्यवाही याबाबत तेरा आठ अर्थात उद्या रोजी दुपारी एक वाजता रयत शिक्षण संस्थेचे सभागृह, बुरुडगाव रोड, अहमदनगर येथे संस्था अध्यक्ष, सचिव, अधिकृत प्रतिनिधी, मुख्याध्यापक व पवित्र पोर्टलचे कामकाज पाहणारे संबंधित कर्मचारी यांची एकत्रित बैठक आयोजित करण्यात येत आहे. सदर बैठकीस संबंधित संस्था पदाधिकारी व कर्मचारी यांच्यापैकी दोन व्यक्तींनी वेळेवर उपस्थित राहावे. प्राथमिक शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद व शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद अहमदनगर अशा आशयाचे हे जे पत्र आहे, तर या पत्राचं सांगायचा हेतू हाच आहे की ज्या ज्या जिल्ह्यातून किंवा ज्या ज्या संस्थेतून तुम्हाला अद्याप कॉल आलेले नाही आहेत किंवा मेल आलेला नाही किंवा संस्थेने तुमच्याशी संपर्क साधलेला नाही, तर अशासाठी जे संपर्क होणार आहे ते आता खूप लवकर संपर्क होणार आहे. त्या संदर्भामध्ये फॉर एक्झाम्पल जे काही नगरचं पत्रक आहे त्या अनुषंगाने पवित्र पोर्टलचे काही जे काम बघतात ज्यांचा त्याच्यामध्ये अनुभव आहे असे अधिकारी जे काही खाजगी आस्थापनाचे प्राधिकरण अधिकारी आहेत, मग संस्था चालक असो किंवा सचिव असो, यांच्यासोबत मार्गदर्शनावर जे काही कशा पद्धतीची एस ओ पी रन करायची, कशा पद्धतीनं पवित्र पोर्टलवरच्या सूचना आहेत त्याचं मार्गदर्शन जे काही आहे निवडीच्या संदर्भात, मुलाखतीच्या संदर्भात किंवा संभाव्य अडथळे येत असताना त्या अडथळे दूर व्हावेत या अनुषंगाने जे काही संबंधित संस्था पदाधिकारी किंवा जे काही आस्थापना आहेत तर त्यांचे प्रतिनिधी किंवा प्राधिकरण अधिकारी अशा दोन त्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी बैठकीमध्ये बोलवलेलं आहे. अगदी याच पद्धतीनं जरी नगरचंही पत्रक असलं तर अशा आशयाचे अजून तुम्हाला बऱ्याच सं संस्था जिल्हा परिषदेचे तुम्हाला असे पत्र निघताना दिसतील किंवा त्या त्या ठिकाणी मार्गदर्शन मागितलेलं आहे ज्या ज्या ठिकाणी, तर अशा ठिकाणी ती कार्यवाही करण्याच्या संदर्भामध्ये असे पत्र निघून एक मीटिंग होईल ज्याच्यामध्ये पवित्र पोर्टलचं काम बघणारे अधिकारी, संबंधित जे काही अधिकारी असतील ते त्या ठिकाणी असतील. त्याची जी काही मुलाखतीची प्रोसेस आहे किंवा एस ओ पीची प्रोसेस आहे, कशा पद्धतीनं मुलाखत घ्यावी किंवा ती प्रोसेस जी काय आहे ती प्रक्रिया कशी राबवावी या अनुषंगाने त्या ठिकाणी त्यांना मार्गदर्शन केलं जाणार आहे. आणि त्या पद्धतीनं पुढील जे काही मुलाखत घेण्याची डेडलाईन दिलेली आहे ती डेडलाईन आपल्या सगळ्याला माहिती आहे, एकतीस तारखेपर्यंत घ्यायचं आहे. ते सगळी प्रक्रिया जी काही पार पाडायची आहे ती एकतीस तारीख आहे, तोपर्यंत ती प्रक्रिया पार पाडून त्या ठिकाणी करवायची आहे. त्यामुळं त्याच्यामध्ये अडथळे येऊ नयेत म्हणून अशा आशयाची या ठिकाणी जे काही पत्रकं आहेत ते आता कोकणातील काही म्हणजे जे काही प्रत्येक जिल्ह्याचे जे काही जे संस्था आलेले आहेत अशा आशयाचे काही ठिकाणी जिथं जिथं मार्गदर्शन मागविलं आहे किंवा पवित्र पोर्टलकडून ज्या ज्या ठिकाणी आम्हाला अशा आशयाची प्रक्रिया पार पाडण्यासाठी पवित्र पोर्टलचं कामकाज बघणाऱ्या अधिकाऱ्यांनी येऊन त्या ठिकाणी सूचना ज्या काही आहेत त्याच्या सविस्तररित्या मार्गदर्शन करावं अशा पद्धतीचं मागवलेलं आहे. त्या त्या ठिकाणी दिसेल आणि लवकरच आता इथून पुढे कार्यवाही होईल. आणि या गमतीचा यासोबतच एक किस्सा सांगतो मित्रांनो. आज आता नाव नाही घेणार आहे मी, अनएडेड एक संस्था होती, त्याचे पुरावे आल्याच्या नंतर मी तुम्हाला त्यावर स्पष्टपणे बोलेलच. आता तोंडी झालेल्या या गोष्टी असल्यामुळं याचे पुरावे नाहीत. एक संस्था आहे, अनएडेड आहे, त्या ठिकाणी मुलाखत घेण्यासाठी कुठलंही अधिकृत पत्र न देता संबंधित जे काही उमेदवार आहेत त्यांना परस्पर बोलून घेऊन त्या ठिकाणी अनएडेड असलेली संस्था एक ते पाचची त्या ठिकाणी त्यांना डायरेक्ट सतरा लाखाचं त्या ठिकाणी डिमांड केलेली आहे. जर तुम्हाला त्या ठिकाणी करायचं असेल तर एवढे एवढे पैसे लागतील अशा पद्धतीचं. तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत तर या सगळ्या गोष्टीला तुम्हाला आळा घालण्यासाठी सर्वात प्रथम तर या गोष्टीचं तुम्हाला पुरावे जमा करावे लागतील. आणि अशा जे काही डिमांड्स असतील या प्रत्येक ठिकाणी नसतात, कारण ती संस्था अनएडेड आहे, अनुदान नाही, तर कुठेतरी आत्ताच गुंतवणूक केलेली आहे ती संस्था आणि आत्ताच रिसेंटली आलेली असावी. त्याच्यामुळं जे असे प्रकार जे आहेत ते अनएडेडवर सर्रास चालताना दिसणार आहेत, कारण त्यांचं कुठं अनुदान नसते. ते संस्था पवित्र पोर्टलला शाळा दिलेत हीच खूप मोठी गोष्ट आहे. मात्र या काही गोष्टी आहेत ते चुकीच्या आहेत. मी तर म्हणतो अशा जिथे जिथे डिमांड्स होतात त्या ठिकाणी तुम्ही त्यांचे पुरावे जमा करा, आमच्याशी स संपर्क करा पुरावे घेऊन, अशा जर डिमांड होत असेल तर. बाकी काही मोजक्या अशी संस्था सोडता बाकी आपल्या गुणवत्तेला वाव देणाऱ्या संस्था आहेत. नक्कीच गुणवत्ता तुम्ही सिद्ध करा, तुम्हाला संधी शंभर टक्के उपलब्ध होणार आहे. तुर्तास इथंच थांबतो मित्रांनो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.